आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये, कामराजनगरमध्ये, वॉर्ड क्रमांक 133 या ठिकाणी आपल्यासोबत परमेश्वर कदमजी आहे. कदमजी, काय सांगाल? महायुतीचा उमेदवार आहे, त्याचप्रमाणे उद्या निवडणूक आहे, सकाळपासून या ठिकाणी गर्दी होणार आहे.
सर्वप्रथम आपल्या सर्व प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व प्रेक्षकांनी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आपलं हे वर्ष, नवीन वर्ष अतिशय सुखसमृद्धीचं जावो, आपल्या जीवनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशी शक्ती देव आपल्याला देवो. आणि आपण पाहिले की बऱ्याच वर्षांनी महानगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहेत. लोकांमध्ये खूप उत्स्फूर्त आणि आनंददायी वातावरण आहे. महायुतीच्या काळामध्ये अनेक कामं झालेली आहेत. विकासाचा रथ वेगवान रथ हा वेगाने दौडत आहे. आज आपल्या महायुतीमध्ये एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, आठवले साहेब, आनंदराज आंबेडकर साहेब या सर्वांच्या नेतृत्वामध्ये मुंबई महानगरपालिका आपण 100% जिंकत आहोतच, महापौर आपला बसणारच आहे. पण रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधील दोन्ही आपल्या सीट्स या शिवसेनेच्या जिंकून येत आहेत. शिंदे साहेबांनी या ठिकाणी 16,575 घरांचा MMRDचा एवढा मोठा प्रकल्प मंजूर केला, जो कधीच आणि कुठेच झाला नाही आजपर्यंत. आणि आमच्या माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमध्ये मागच्या 20 वर्षात आम्ही प्रयत्न करत होतो, सर्व जनता, सर्व पदाधिकारी प्रयत्न करत होते की आमच्याकडे SRA व्हावं, आम्हालाही बिल्डिंगमध्ये घर मिळावं. पण केवळ आणि केवळ शिंदे साहेबांनी तो प्रकल्प मुख्यमंत्री झाल्यावर मंजूर केला. त्यामुळे शिंदे साहेबांवर इकडचा सामान्य लोकांचं खूप प्रेम आहे. आणि 4000 घरं तोडून 160 कोटी रुपये भाडे वाटून 4000 घरं तोडून त्या ठिकाणी आता बिल्डिंगच्या पायाच्या कामाला देखील सुरुवात झाली. तर अशा या यशस्वी कामामुळे आमच्या माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधील सर्व लोक खुश आहेत. त्या ठिकाणी 100% शिवसेनेचे दोन्ही उमेदवार निर्मितीताई कानडे आणि सुरेश आवळे दोन्ही निवडून येणार याची मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो.
अनेक जणांनी आपल्यावरती आरोप केला आहे, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आपल्यावर आरोप केला आहे, त्याला काय काय तोंड द्याल?
शिवसेनेच्या कार्यकर्ते आमच्या आरोप करू शकत नाही. शिवसेना आमचाच पक्ष आहे, आमच्यासोबतच आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते आरोप करू शकत नाही. उबाठाचे कार्यकर्ते आरोप करतात, कारण उबाठावाल्यांनी मनसेचं काम करायला पाहिजे, पण त्यांच्या रक्तातच गद्दारी आहे आणि त्या लोकांना अक्कलच नाही. कुठलाही माणूस किती प्रॉपर्टी असली तरी इलेक्शन लढू शकतो. प्रॉपर्टी आहे म्हणून कोणी इलेक्शन लढणार नाही, एवढा मूर्खपणाचं निवेदन त्या लोकांनी केलं. त्यानंतर SRA प्रकल्पाला कंटिन्युअस विरोध करतात आणि ते उबाठाचे पण नाहीत, ते प्रकाश मेहताची पिल्लं आहेत. प्रकाश मेहताने कायम माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमध्ये विकास होऊ नये यासाठी आमच्या लोकांच्या मागे सोडलेली ही पिल्लं कंप्लेंटर RTI activist आहेत. या लोकांना आम्ही काडीचीही किंमत देत नाही. त्याचप्रमाणे प्रकाश मेहताचा हा जो पिल्लू आहे याच्या असा एक इतिहास आहे की याने ज्याचं ज्याचं काम केलं त्या माणसाचं राजकारण संपलं. सतीश नारकरचं काम केलं, दोन्ही इलेक्शनमध्ये सतीश नारकर पडला आणि आता घरात बसला. याच पिंगळेने प्रकाश मेहताचं काम केलं, 6 वेळा निवडून येणारा आमदार, त्याला तिकीट मिळणं पण झालं. त्याच्यानंतर सतीश शिंदेकडे गेला, सतीश शिंदेला तर तिकीटच मिळालं नाही, त्याचं राजकारण सुरू होण्याच्या आधीच संपवलं. याच संतोष पिंगळे अपशकुनी माणसाने राधाबाई चाळ, साई दर्शन चाळ, शिवगर्जना चाळचा SRA प्रकल्प राबवण्यासाठी 20 वर्ष प्रयत्न करत होता, पण हा अपशकुनी माणूस असल्यामुळे त्यांचा प्रकल्प होत नव्हता. आणि जेव्हा मी आपल्या हातात घेतला तर केवळ 2 महिन्यात त्यांचा देखील प्रकल्प आपण यशस्वी करून दाखवला. तर हे अपशकुनी माणूस ज्या पक्षाचं मतदान करेल, ज्या पक्षाचं काम करेल, तो पक्ष 100% पडतो. त्यामुळे अपशकुनी माणसाला आणि त्यांच्या पक्षाला आमच्या शुभेच्छा आहेत. 17 वेळा पडल्यात, आणखी आणखी एकदा पडा. आपला या ठिकाणचा उमेदवार हा विक्रमी मताधिक्याने जिंकून येईल याची खात्री मी तुम्हाला देतो.
सर, स्थानिक नागरिकांना काय आवाहन करा, याच्या प्रकारे निवडणूक आहे, मोबाईलच्या माध्यमातून का पावती घेणं, त्यांचं नाव त्या ठिकाणी असणं, त्यासाठी काय आवाहन कराल?
आपल्या या माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधील सर्व पक्षाचे पदाधिकारी आपापल्या कार्यालयामध्ये सर्व म्हणजे आमच्या महायुतीच्या पक्षातील शिवसेना, भाजपा, रिपाई आणि रिपब्लिकन सेना सर्व पक्षाचे पदाधिकारी आपापल्या कार्यालयामध्ये जनतेची नावं काढून देत आहेत. यादीमधील मतदार यादीतील नंबर, नाव आणि मतदार केंद्राचा पत्ता आपल्या स्लिपवर लिहून देत आहेत. अतिशय सुंदर वातावरण आहे. प्रत्येक हाऊसिंग सोसायटीचे पदाधिकारी देखील आपापल्या गल्लीतल्या ऑफिसमध्ये आपापल्या चाळीतील लोकांची नावं, नंबर मतदार यादीतील काढून देत आहेत. तर अशा प्रकारे आपल्या वार्डात कामराजनगर आणि रमाबाईनगरमध्ये 100% लोकांची नावं मतदार यादीतून शोधून देण्यात आलेली आहेत. आणि यावर जर कोणाचे नसतील, जे बाहेर असतील राहायला, जे गावी गेलेले असतील, तर त्या लोकांना जर काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना देखील उद्या सकाळीपासून आपले 12 ठिकाणी बूथ लागणार आहेत. त्या बूथवरती नाव शोधून देण्याचं कार्य आपले तिन्ही चारही पक्षाचे पदाधिकारी करतील. आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी भारी बहुसंख्येने येऊन मतदान करा आणि आपल्या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पातील आपल्या हक्काच्या घरासाठी निर्मितीताई कानडे यांना धनुष्यबाणासमोरील बटन दाबून विजयी करा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रवी नेटवडे जी आहेत, तसेच कैलाश बरोजी आहेत, चिंतामण गांगोडे जी आहेत, गेल्या अनेक वर्ष ज्यांनी रिपब्लिकन पार्टीनं महायुतीला सहभाग होऊन दिला आहे. रवी काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल, स्थानिक नागरिकांना काय आवाहन कराल?
या ठिकाणी आम्ही सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते माननीय नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार महायुतीचे जे काम करतो आहोत, माता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये काम करत असताना येथील स्थानिक नगरसेवक परमेश्वरजी कदम यांनी जे आपल्याला घराचे स्वप्न पूर्ण करण्याकरता जे आजपर्यंत जे प्रयत्न केलेले आहेत त्याला यश आलेलं आहे. त्या यश आल्यानंतर जो प्रोजेक्ट आहे तो पूर्णत्वावर आहे किंवा त्याचं काम सुरू झालेलं आहे. मी येथे सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान करेन की आपल्याला घराचे स्वप्न पूर्ण करण्याकरता जर पुढे अजून प्रयत्न करायचे असतील तर स्थानिक आपले नगरसेवक आपला स्थानिक असला पाहिजे आणि जो आपल्या प्रत्येक याच्यासाठी धावणारा पाहिजे. आज या ठिकाणी निर्मिती कानडे आणि पलीकडे सुरेश सावळे असे दोन महायुतीने दोन उमेदवार दिलेले आहेत, सक्षम उमेदवार आहेत आणि परमेश्वर कदम त्यांच्यासोबत आहेत. आपला जो प्रोजेक्ट आहे तो पूर्णत्व नेण्याकरता ह्या दोघांची आपल्याला गरज लागणार आहे. त्यामुळे आपण भरघोस मतांनी यांना निवडून देण्याचा प्रयत्न करावा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आंबेडकरांचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल, आपण देखील झोपडपट्टीमध्ये राहता, झोपडपट्टीमध्ये अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी शिरतं. आज या ठिकाणी परमेश्वर कदम साहेबांनी एक प्रकल्प आणला, त्या प्रकल्पाला आपण देखील साथ दिली, त्याबद्दल काय बोलाल?
मला हे सांगायचं आहे की या 133 वॉर्डमध्ये जो परमेश्वर कदमाने जे काम केलेलं आहे त्याचा कामाचा ध्यास पाहून पूर्णपणे आनंदराज आंबेडकर यांनी महायुतीला शिंदे साहेबांनी या रमाबाई कॉलनीमध्ये जे आतापर्यंत न करणारं भूतो न भविष्य असं काम होतं ते काम करून दाखवलेलं आहे. त्यामुळे आनंदराज आंबेडकरांनी पूर्णपणे या महायुतीला सपोर्ट केलेला आहे आणि परमेश्वर कदमाने रात्रंदिवस हा प्रोजेक्ट राबवण्याकरता प्रयत्न केला. त्यामुळे स्थानिक प्रतिनिधी म्हणून निर्मिती कानडे यांना या 133मधून विजय व्हावा असे मी जनतेला आवाहन करेन.